वेदना देणारी आणि मनाला चटका लावून देणारी अतिशय दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात घडली आहे खरं म्हणजे असं कुणाच्या स्वप्नातही घातली नसेल की अजित जागा एवढ्या लवकर आपल्यातून येऊन जातील ही महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना

आणि प्रशासक प्रशासनावर असलेली त्यांची आणि परखड स्पष्ट वक्तेपणा निर्भीड रोखोक बोलणारे असले तरी सुद्धा चूक त्याला चूक म्हणणारे असले तरी सुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे त्यांच्या सोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाटकी बाई योजना किंवा इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद केली आणि त्याचा अनुभव मला आहे आणि एकदा करायचं ठरवलं की ते अधिक दादा करायचे करतो बघतो पाहतो असे शब्द त्यांच्या डिक्शनरीत नव्हते हो ऐक असेल ते तत्काळ करायचे नसेल त्याला नाही म्हणायच असं स्पष्ट बना या महाराष्ट्राने ने आहे मी असे मुख्यमंत्री देवेंद्र जी असतील अजिदाजा असतील टीम म्हणून काम केलं टीम म्हणून काम करतो आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या आम्ही पहाटे उशिरा काम करतो अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात देवेंद्र जी दिवसभर काम करतात आणि अजितदादांनी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी प्रतिनिधींनी पाहिलेल्या अतिशय वेळेच महत्व आणि वेळेच भान ठेवणारा नेता हरपलेला आहे खर म्हणजे काल परवाच आमची एका कार्यक्रमामध्ये भेट झाली सरन्यायाधीश आपले मुंबईत आले होते आम्ही मध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस झालेल्या चर्चा गप्पा गोष्टी आजही सकाळी जेव्हा मला त्यांची घटना कळली तेव्हा तेच समोर त्याच आठवणी काल परवाच्या येऊ लागला तर म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते गेल्या अनेक वर्षापासूनचा त्यांचा अनुभव वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते म्हणजे आणि अनुभवाने देखील आणि म्हणून त्यांना राज्यातल्या अनेक विषयांचा गाडा अभ्यास अनेक विभाग त्यांनी हाताळले होते त्याचा राज्याला फायदा होत होता मंत्रिमंडळात देखील काही विषय यायचे आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती अशी अशी आहे आपल्याला सर्वांना काटपसर करावी लागेल अशी अगदी निर्भीडपणे सांगणारे अजितदादा देखील आम्ही अनुभवले नेता म्हणून आणि आम्ही अनुभवलेला आणि त्यामुळे त्यांच्या गाण्याने फक्त पवार कुटुंबियांचं नाही संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे आणि माझ्यापेक्षा मायाने मोठे असल्यामुळे एक जी काय आमची गेल्या अनेक वर्षापासून जी जवळीक निर्माण झाली होती त्यामुळे राजकारणातले आम्ही तिघजण एक टीम म्हणून काम करत असतो तरी सुद्धा एक मोठा भाऊ हरपल्याची गेल्याची भावना देखील दुःख देखील माझ्या मनामध्ये मना आहे आणि मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण अर्प, अर्पित अर्पित करीत असताना मनामध्ये मना फार दुःखाच्या भावना आहेत त्यांचे कुटुंब हे दुख पचवण्याची क्षमता डोंगरा एवढा दुखता एक क्षमता ईश्वराने त्यांना प्रदान करावं कुटुंबातच नाही संपूर्ण आहे त्या ठिकाणी सहकारी हे सभा होता काही

काही नवीन योजना केल्यामुळे आपल्याला काष्ट करावी लागेल पण जेव्हा काही निर्णय आपल्याला घ्यावेच लागतील त्यावेळेस मात्र ते मागे हटत नव्हते कशा प्रकारची तुम्ही भरून काढणार आहे यामध्ये हातारात नाही आहे तर त्यांचं जे असलेलं जे काही ज्ञान आहे त्यांचा जो काही अनुभव आहे हा महाराष्ट्रासाठी आणि त्या अनेक भा अनेक विभागांचे त्यांनी प्रतिनिधित्व केल्यामुळे मला वाटत फार मोठ नुकसान झालेलं आहे बिलकुल याची शेवटी आमच्या सहकार्याचा जीव याच्यामध्ये गेलाय सहा लोक मृत्यूमुखी पडलेले आहेत त्यामुळे या विमान अपघाताची चौकशी नक्कीच व्हायला पाहिजे नक्कीच कारण या पुढे देखील अशा प्रकारचे अपघात होता कामा नये यासाठी हे गरजेचं आहे आणि